मंडळी, कराडच्या राजकारणात सध्या एक शांत वादळ तयार होताना दिसून येत आहे. यात जुनी नावं आणि परिचित चेहरे असं असताना येथील समीकरण मात्र संपूर्णपणे नवीन आहे. वारुंजी, कोयना वसाहत, मलकापूरचा परिसर म्हणजे पृथ्वीराज चव्हाण आणि Atul Bhosale यांच्या राजकीय प्रतिष्ठेचा अग्निपरीक्षेचं रणांगण. एकीकडे काँग्रेसचा परंपरागत गड जपण्याची झुंज, तर दुसरीकडे भाजपचा झपाट्याने वाढणारा प्रभाव. सगळ्यात रोचक म्हणजे या सगळ्या खेळात दोन किंग मेकर ठरू शकतात. एक म्हणजे Udaysingh Undalkar आणि दुसरे म्हणजे Manohar Shinde. यावेळी वारुंजी गट सर्वसाधारण प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झाला आणि त्यानं या निवडणुकीत वेगळंच समीकरण पेटवलं आहे. राजकारणातले जुने दोस्त आता प्रतिस्पर्धी बनलेले आहेत. कोणी पत्नीला तर कोणी सुनेला रिंगणात उतरवण्याला तयार झालेला आहे या ठिकाणी असं पाहायला मिळत आहे. पण खरा प्रश्न असा की पृथ्वीराज बाबांची प्रतिष्ठा ती गट वाचवेल का, की डॉक्टर Atul Bhosale आपल्या गडावर भाजपचा भगवा फडकवतील? या निवडणुकीत जिंकणं म्हणजे फक्त जागा नाही, तर अस्मितेचा सवाल आहे. कराडमध्ये ही लढाई मतदारसंघापुरती नाही, तर दोन पिढ्यांच्या राजकारणातील संघर्षाची कहाणी आहे. एक अनुभवी, दुसरा उत्साही, एक परंपरेचा तर दुसरा परिवर्तनाचा. नेमकं या ठिकाणचं राजकारण कसं असणार आहे तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. karad तालुक्यातील वारुंजी जिल्हा परिषद गट नेहमीच काँग्रेसच्या नियंत्रणाखाली राहिलेला आहे, पण यावेळी चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर डॉक्टर Atul Bhosale यांच्या गटाची ताकद वाढली आणि अनेक जुने काँग्रेस कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल झाले आणि आता काँग्रेससमोर स्वतःचा गट टिकवण्याचं मोठं आव्हान उभं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी ही निवडणूक फक्त एका जिल्हा परिषद गटाची नाही, तर त्यांच्या संपूर्ण राजकीय वजनाची चाचणी असणार आहे. कारण karad दक्षिण मतदारसंघ म्हणजेच त्यांचा गड, वारुंजी गट, कोयना वसाहत आणि मलकापूर या तिन्ही भागांमध्ये आतापर्यंत त्यांच्या गटाचं प्रचंड वर्चस्व होतं. पण डॉक्टर Atul Bhosale यांच्या विधानसभा विजयानं भाजपने या भागात खोलवर पाय रोवले आहेत. अनेक जुने कार्यकर्ते जसे की ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, जे पूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांचे विश्वासू सहकारी होते, त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. यामुळं काँग्रेसचा गट दोन तुकड्यात विभागला गेलाय. उंडाळकर गटाचा प्रभाव प्रचंड आहे आणि त्यामुळेच त्यांची भूमिका किंग मेकर म्हणून पाहिली जात आहे. दुसरीकडे मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष Manohar Shinde हे स्थानिक स्तरावर अत्यंत प्रभावशाली आहेत.
त्यांचा पाठिंबा कोणाला मिळतो हेच या गटाचं भविष्य ठरवणार आहे. यावेळी वारुंजी गट सर्वसाधारण प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झाल्यानं राजकीय समीकरणात नवं ट्विस्ट आलेला आहे. अनेक इच्छुक आपापल्या पत्नींना किंवा सुनबाईंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठी तयारी करतायत. काँग्रेसकडून karad दक्षिण तालुका अध्यक्ष नामदेव पाटील यांच्या पत्नी सुनंदा पाटील किंवा सुनबाई डॉक्टर भाग्यश्री नयन पाटील या दोघींपैकी एकीला संधी मिळण्याची शक्यता वर्तवलेली जात आहे. या दोघींना चव्हाण गटाचा मजबूत पाठिंबा आहे. दुसरीकडे भाजपकडून आमदार डॉक्टर भोसले यांचे समर्थक आणि उद्योजक प्रमोद पाटील यांच्या पत्नी दीपाली पाटील या उमेदवार असणार आहेत, अशी चर्चा आता रंगताना दिसून येते. या दोन महिलांमधील लढत तुफान रंगणार आहे असं स्थानिक पातळीवर स्पष्ट दिसतंय. मात्र भाजपमध्येही गटबाजी शिगेला आहे. अशोकराव थोरात, नरेंद्र नांगरे पाटील, पंकज पाटील यांसारखी नवी नावं पुढे येत आहेत. कोयना वसाहत पंचायत समिती गण खुला झाल्यानं भाजपला या ठिकाणी आपली ताकद दाखवण्याची संधी मिळू शकते. पण भाजपला अजून तगडा अनुसूचित जाती प्रवर्गातील उमेदवार सापडलेला नाही, ही त्यांची मोठी डोकेदुखी आहे. वारुंजी गटात अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या जागेसाठी काँग्रेसकडून रवींद्र बडेकर हे चर्चेत आहे. त्यांनी मागील निवडणुकीत चांगलं काम केलेलं आहे. स्थानिक पातळीवर त्यांची पकड मजबूत आहे. पण भाजपने जर योग्य उमेदवार दिला तर या जागेवरही मोठा सामना रंगू शकतो. राजकारणात नेहमीच काही अनपेक्षित चेहरे चर्चेत येतात, तसं यावेळी सुद्धा झालेलं आहे. युवक काँग्रेसचे नेते अजित पाटील हे अचानक चर्चेच्या केंद्रस्थानी आलेले पाहायला मिळतात. अभिजित पाटील हे उद्योजक असून त्यांनी मागील निवडणुकीत आपल्या चुलत्यांना पंचायत समितीवर निवडून आणलं होतं. त्यांचा गट सध्या सक्रिय आहे, पण ते काँग्रेसमध्ये राहतील की भाजपमध्ये प्रवेश करतील हा मोठा प्रश्न आता समोर उभा राहिलेला आहे. त्यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर समीकरण पुन्हा एकदा बदलणार हे मात्र निश्चित. दरम्यान राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हालचालींकडे सर्वांचं लक्ष आहे. त्यांचा गट गेल्या दोन दशकांपासून या भागात निर्णायक ठरलेला आहे. पूर्वी काँग्रेससोबत असताना त्यांनी वारुंजी गटात सलग विजय मिळवून दिलेला होता, पण आता ते राष्ट्रवादीत असल्यामुळं भाजपलाही त्यांचा मोठा पाठिंबा मिळू शकतो. जर असं झालं तर पृथ्वीराज चव्हाण यांचा गड डळमळू शकतो. Manohar Shinde जे काँग्रेसच्या काळात चव्हाण गटाचे निकटवर्तीय मानले जायचे, ते आता स्थानिक प्रभावशाली नेते म्हणून दोन्ही पक्षाशी संपर्क ठेवताना आपल्याला दिसून येतात. त्यामुळं त्यांची भूमिका देखील अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
कोणाकडे त्यांचा कल झुकतो यावर निकाल बराचसा अवलंबून राहणार आहे. वारुंजी आणि कोयना वसाहत या दोन्ही गटांमध्ये पारंपरिक आणि नव्या राजकारणाचा संघर्ष स्पष्टपणे जाणवतो. जुन्या नातेसंबंधाची शिदोरी, गटबाजीचे ठसे आणि सत्तेच्या समीकरणातील ताण हे सगळं या निवडणुकीला लघुरूप विधानसभा निवडणूक बनवत आहे. पृथ्वीराज चव्हाण आणि Atul Bhosale या दोन नावांभोवती या संपूर्ण लढतीचं केंद्र आहे. चव्हाण यांचं अनुभवावर आधारित शिस्तबद्ध राजकारण, त्याच्या विरुद्ध भोसले यांचा युवक शक्ती आणि संघटनशैली या दोन विचारसरणींची धडक या निवडणुकीत होणार आहे. या निवडणुकीचा निकाल केवळ वारुंजी गटापुरता मर्यादित राहणार नाही, तो karad दक्षिणमधील पुढच्या विधानसभा समीकरणावर थेट परिणाम करणारा ठरणार आहे. चव्हाण गट टिकला तर काँग्रेसला नवसंजीवन मिळेल, पण जर भाजपने हा गट जिंकला तर डॉक्टर Atul Bhosale यांची पकड अधिक मजबूत होईल आणि कराडच्या राजकारणात सत्ता बदलाची चाहूल लागेल. एक गोष्ट मात्र निश्चित, उंडाळकर गटाची भूमिका अत्यंत निर्णायक ठरणार आहे. त्यांच्या समर्थनाशिवाय ना काँग्रेसला विजय मिळवता येईल आणि नाही भाजपला पूर्ण वर्चस्व मिळेल. त्यामुळं आगामी दिवसात उंडाळकर आणि शिंदे हे दोघेच किंगमेकर म्हणून समोर येणार आहेत. या निवडणुकीत प्रचारापेक्षा पाठिंबा अधिक महत्त्वाचा ठरणार आहे. कोणाच्या घरी चहाचे राजकारण शिजतंय तर कोणाच्या दारात गटाची बैठक होताना दिसून येते. हे सगळं आता सुरू झालेलं आहे, पण मतदार मात्र शांतपणे बघताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण त्याला ठाऊक आहे या निवडणुकीचा निकाल फक्त उमेदवार ठरवणार नाही तर कराडच्या भविष्यातील राजकीय समीकरण ठरवणारी ही निवडणूक असणार आहे. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.